नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझे YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि आज एक नवीन ठिकाणी मी जाणार आहे आणि एक खूप छान कामासाठी जाणार आहे. काय असेल ते पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किती ऊन आहे बाहेर. मी आत्ता पोहोचलेली आहे गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये, मांजरी येथे. गोदरेज प्रॉपर्टीज मांजरी येथे आले होते कारण ह्या साईटवरती आपल्याला एक अजून कॅफे चालू करायचा आहे. तर व्हिजिट करायला आले होते, लोकेशन वगैरे चेक करायला. आली आहे आता घराखाली. उन्हात थोडं जरी बाहेर जाऊन आलं तर असं नको वाटायला लागतं, खूप थकून जाते. आत्ता पोचलेली आहे घरी आणि थोडं रेस्ट काय, झोप येते, थोडंसं रेस्ट करते. घरी येऊन थोडी फ्रेश झाले, रेस्ट केले आणि आता बॅग पॅक केलेली आहे आणि मीही तयार झालेली आहे. तर चला तुम्हाला घेऊन जाते जिकडे मी जाणार आहे. साक्षी आणि मुबीना पण तयार झालेले आहेत. आता आम्ही पोचलेलो आहोत मिलनच्या घरी. हे आपले ढोल ठेवले तिथे वरती सगळे. गाडी आलेली आहे, आता गाडीमध्ये बसत आहोत. जिओ मुंबईला निघाले होते मी त्यांना सोडून दोघींना घरी आणि खारघरला पोहोचले होते. तर एका बसने एका व्हॅनला टक्कर मारली आणि त्या व्हॅननी माझ्या कॅबलाही मागून टक्कर मारलेली आहे. मागून पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे. त्यामुळे आता आम्ही पोलीस चौकीमध्ये आलेलो आहोत. खूप जोराचा तो धक्का होता, मला खूप म्हणजे मी घाबरले होते. आता पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. मी थांबलेली आहे आणि ड्रायव्हर गेलेले आहेत आत.
वन साईड पूर्ण डॅमेज झालेले आहे. पोलीस स्टेशनला गेलो सकाळी आम्ही आणि तिथून पोलिसांनी सांगितलं की आठ वाजेपर्यंत थांबावं लागेल आणि मग त्यानंतर तुमची कंप्लेंट फाईल होईल. मग कॅबचे जे ओनर होते त्यांनी सांगितलं की नका थांबू तुम्ही आणि ह्यांना ड्रॉप करा म्हणून. तर कॅब ड्रायव्हरनी तेच केलं. पण खूप घाबरले होते मी आणि आले आणि झोपले होते. आत्ता उठले, फ्रेश झालेली आहे. पावसाळा आहे, सर्वांना हे सांगणं आहे की गाडी व्यवस्थित चालवा, थोडं स्पीड लिमिट व्यवस्थित मेंटेन करा आणि सहसा हायवेवरती थोडंसं जास्त सुरक्षितता पाळा. कारण काल मला असं वाटलं की जीव जाता जाता वाचला आहे. माझ्या मागे जी व्हॅन होती तेथील लोकांना खूप दुखापत झाली होती, कारण डायरेक्ट बसने टक्कर मारलं होतं. त्यामुळे सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझे बाकीचेही व्लॉग्स आहेत माझ्या channel I T Z dot Manasvi नाईन्टीनवरती, त्यावरती तुम्ही जाऊन पाहू शकता. सगळे व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय गाईज, आणि काळजी घ्या पावसाळ्यात.